आमचं सगळ्यांना असं सांगणं असतं की बाबा फार मोठं स्थळ बघण्यापेक्षा आपलं गरीबाचं बघा आणि चांगलं करा.
म्हणजे मुलींच्या सुद्धा किंवा पालकांच्या सुद्धा अपेक्षा की माझी पोरगी मोठ्या घरात दिली जावी, तिला एकत्र कुटुंब पद्धती नको आहे, तिला फक्त नवरा पाहिजे, फ्लॅट पाहिजे, गाडी पाहिजे. आणि ह्या अपेक्षा वाढल्या, मुलींकडनं पण वाढल्या, मुलांकडनं वाढलेल्या आहेत.
त्याचा बंगला बघितला जातो, त्याच्याकडे असणाऱ्या गाड्या बघितल्या जातात, त्या ऐशोआरामाच्या गोष्टी बघून मुलींना तिथं दिलं जातं. त्यानंतर होणारे त्रास, होणारा छळ, त्यानंतर ती, ती लग्न लांब लचक टिकत पण नाहीत. आम्हाला आम्ही स्वतः नजरेने बघितलेली नामांकित लोकांची समाजामध्ये आमच्या लग्न तुटलेली आहेत, तिथं घटना घडलेल्या आहेत.
हाच जर तिने आधीच जर मुलीला घरी आणली असती, तिथे तिने जेव्हा ती तक्रार केली आणि तिला घरी आणली असती तर आज ते बिचारा लेकरू वाचलं असतं.
तर असे आहेत की ज्यांनी स्वतः अ, बँकेतनं भरमसाठ लोन काढून लग्न केलेले आहेत आणि असे आहेत की पंधरा पंधरा वीस वीस दिवसांनी त्यांची लग्न तुटलेली आहेत.
अजून एक असा विषय आहे की लग्न चार पाच दिवसाचं घेता कामा नये. एका दिवसामध्ये लग्न, सकाळी हळद, दुपारी साखरपुडा, दुपारी तुमचं लग्न, त्यानंतर जेवण, सहा वाजता घरी.
तीन तीन पाच पाच हजार लोकांची जेवणावळी असते, तीन तीन दिवस जेवणं चालतंय. आम्ही अशी पण लोकं बघितली की साठ साठ सत्तर सत्तर लाख रुपये केटरिंगची बिलं दिलेली आहेत.
डॉक्टर गौरी गर्जे हिने स्वतःला संपवलं आणि त्यानंतर जेव्हा एक एक गोष्टी समोर यायला लागल्या, त्यात पहिली गोष्ट जी समोर आली त्यामध्ये गौरीचं झालेलं जंगी लग्न. म्हणजे ते लग्न खरं तर तिच्या आई वडिलांनी करून दिलं. जवळपास चाळीस ते पन्नास लाख रुपये या लग्नावरती खर्च करण्यात आला. त्यामुळे होणारे शाही लग्न, मोठे लग्न, बिग फॅट वेडिंग ज्याला म्हणतो, तर ते आता सगळ्यांच्या समोर एक समस्या म्हणून उभी राहिलेली आहे. म्हणजे वैष्णवी हगवणेचं झालेलं कोट्यावधी रुपये खर्च करून असलेलं लग्न असू दे किंवा गौरीचं पन्नास लाखांचं लग्न, खरं तर एखाद्या माणसाची आयुष्यामध्ये उभं राहण्यासाठीची ती इतकी मोठी रक्कम आहे. मात्र एक ते दोन दिवसाच्या आतषबाजीवर आणि जेवणावळीवरती या सगळे खर्च होतात. आणि याच मुद्द्यावरती बोलण्यासाठी माझ्यासोबत पुण्यामधले काही वंजारी समाजाचे प्रतिनिधी आहेत, बांधव आहेत, आपण त्यांच्याशी बोलणार आहोत आणि कुठल्या काय काय प्रथा रूढी सुरू आहेत आणि कशा कशावरती आपल्याला काम करायचंय, आपण सगळ्या मुद्द्यांवरती बोलणार आहोत. काका, तुम्ही अध्यक्ष आहात आणि या सगळ्या प्रश्नाचं बघताय. गेल्या काही दिवसापासून ही केस आता सध्या चर्चेमध्ये आहेत. इतकी मोठी लग्न होत आहेत समाजामध्ये, काय वाटतंय तुम्हाला?
सगळ्यांना असं सांगणं असतं की बाबा फार मोठं स्थळ बघण्यापेक्षा आपलं गरीबाचं बघा आणि चांगलं करा. जे श्रीमंत असतील त्यांना आम्ही हेच सांगत असतो की बाबा तुम्ही योग्य ठिकाणी मुलगी द्या. बरं, पुण्यामध्ये आपण जेव्हा एखादं स्थळ बघत असतो त्यावेळेस आमच्याकडे काय होतं की बाबा एखादे हे बाबा हे कांदे आहेत, हे पैलवान आहेत, यांची जर मुलगी असेल तर ती मुलगी कशी आहे काय आहे किंवा त्यांचा मुलगा आहे तर मुलगा कसा आहे काय ह्याची चौकशी केली जाते. आजकाल काय झालेलं आहे की बघितलं जात नाही, डायरेक्ट कोण हा बाबा काय चांगली पार्टी आहे, खूप श्रीमंत आहेत आणि मग त्याच्या घरी आपली मुलगी गेली पाहिजे असं काही लोकांचं म्हणणं असतं. पण त्यावेळेस ते विचार करत नाही की बाबा ती व्यक्ती कशी आहे, त्यांची परंपरा कशी आहे, हा विचार केलेला जा शंभर टक्के चौकशी पुण्यामध्ये तर शंभर टक्के चौकशी होतीच.
कशी व्हायला पाहिजे?
आणि असं आहे की आमच्या एवढ्या आता हे जमलेत पाच पन्नास लोक, याच्यामधून जर कोणाचं ठरलं लग्न तर ते आमच्या समाजामध्ये आमच्याकडं येतात, विचारतात की बाबा असं असं स्थळ आहे तर काय करू. तेव्हा आम्ही त्याच्यात ज्यांना जी माहिती आहे ती ती माहिती पुरवली जाते आणि त्या पद्धतीने आम्ही करतो. आणि सगळ्यात आम्ही इथं एक ठरवलेलं आहे, hunda घ्यायचा नाही आणि hunda द्यायचा नाही, हा आमचा एक सगळ्यांचा एक पण केलेला आहे आम्ही, हे आम्ही असंच करतो.
पण अजूनही म्हणजे जेवढे आम्ही रिसर्च केले आणि हे सगळं बघितलं, अजूनही म्हणजे विशेषतः बीड आणि या साईडच्या पाथर्डी भागामध्ये तुमच्या समाजाची संख्या भरपूर आहे, मोठी आहे. शेवगाव भागामध्ये, अहमदनगर जिल्ह्याच्या त्या भागामध्ये अजूनही काही ठिकाणी hunda घेतला जातो, खरं आहे का?
आता पेपरवरनं टी व्हीला सगळीकडे आम्ही हे ऐकतोय, बघतोयच ना. ह्याच गोष्टी सर्रास आपल्या डोळ्यासमोर येत आहेत. आता हे आमच्या समाजाचे अध्यक्ष बऱ्याचशा वर्षे अध्यक्ष आहेत. आज यांनी दोन मुलांची लग्न केली, सुंदर शांत आणि एकदम साध्या पद्धतीत, नाही कुठं त्रास आजपर्यंत नाही, हे काय नाही, काय हुंड्याचा प्रश्नच येत नाही.
hunda नाही काय नाही.
तर अशा पद्धतीने सर्वांनी एक सगळा विचार करून ह्या गोष्टी करायला हव्या. ह्याचे परिणाम पुढं फार बेकार होतात. मग असे मुलींचे छळ होतात, जीव जातात. तर अशा गोष्टी होऊ नये. पैशावाला असणं गुन्हा नाही आहे, परंतु तुम्ही सुद्धा जरा गोरगरिबाला बी त्या पद्धतीने बघायला हवं ना. तुमची मुलगी त्या घरात जास्त सुखी राहते, हे माझ्या बघण्यातनं फार मी बघितलेलं आहे. तर असं गोष्ट घडता कामा.
बोला.
आता कालच आम्ही या थोरव्यांना पोरगी गेली माझ्या भावाची. काल एवढं सुंदर लग्न केलं यांनी की असं त्या- त्यांना बी विचारा, आम्ही गरीब आहे, आम्ही तिकडूनच आलेलो आहे पोट भरायला. काय त्यांनी एवढं सुंदर लग्न करून घेतलं ना, आम्हाला पात्र घेतलं, असं करावं. हे काय मोठे नाहीत, आम्ही काय मोठे नाही.
या जरा इकडे.
सांगा.
नाही तुम्ही बोला.
आ- आम्ही काय मोठे नाही, ते थोरवेच आहेत. हे अध्यक्ष अध्यक्षांचे भाऊ आहेत. आमची मुलगी त्यांच्या इथं आज गेली, कालच लग्न झाले. आज आजच्या मितीला ते सुखात ठेवतील हे आम्हाला अपेक्षा आहे. आम्ही चार जणांना विसरूनच त्यांना मुलगी दिलेली.
तुम्ही लग्न करून घेतलं?
हो, करून घेतलं मी. त्यांची परिस्थिती नव्हती मॅडम, त्यांनी परिस्थिती नव्हती, ते त्यांची परिस्थिती नसताना मी काय बोललो, चला कोणाचं चांगलं होत आहे ना, चांगली मुलगी माझ्या घरात येते ना, माझ्या मुलाचं पण चांगलं होईल.
आम्ही रुपया नाही दिला त्यांना, आम्ही रुपया दिला नाही. त्यांनी एवढंच बघितलं पण.
आम्ही तेवढंच बघितलं आणि ते त्याच्या कारणाने मी त्या मुलीला पदरात घेऊन मी लग्न करून घेतलं तिथं.
पण मग असं म्हटलं जातं की म्हणजे मुलगा जर सुशिक्षित असेल तर मोठ्या प्रमाणावरती मागणी असते, शहरामध्ये घर घेऊन द्या किंवा काहीतरी अशा पद्धतीच्या मागण्या असतात का?
नाही, ॲक्च्युली काय झालं आता ॲक्च्युली खोटी प्रतिष्ठा सगळी निर्माण झालेली आहे. म्हणजे मुलींच्या सुद्धा किंवा पालकांच्या सुद्धा अपेक्षा की माझी पोरगी मोठ्या घरात दिली जावी, तिला एकत्र कुटुंब पद्धती नको आहे, तिला फक्त नवरा पाहिजे, फ्लॅट पाहिजे, गाडी पाहिजे आणि ह्या अपेक्षा वाढल्या, मुलींकडनं पण वाढल्या, मुलांकडनं वाढलेल्या आहेत. तर ॲक्च्युली ह्याच्यावरती बॅन गेले गेले पाहिजे. मुलींनी सुद्धा चांगला सुसंस्कृत घर बघितलं पाहिजे, कमावणारा नवरा, एकत्र कुटुंब पद्धती याला महत्त्वाची आहे खूप, कारण आता सध्या एकत्र कुटुंब पद्धतीनं राहिल्यामुळे अशा प्रकाराला खूप जास्त हे होतं आणि अपेक्षा वाढत आहेत. आणि लग्न करताना ॲक्च्युली कुणीही मोठ्या प्रमाणात कोणी घरगुती पाहुणे असेल, खोटी प्रतिष्ठा पाळण्यापेक्षा पाच पन्नास सगळे सोयरे आपले सगळे करून ह्या खर्चामध्ये ते लग्न केलं पाहिजे. आणि पूर्वी व्हायची, पण आता हे खूप अलीकडे खूप प्रमाण वाढलं.
पूर्वी व्हायची की अशी लग्न?
शोध गाडी गाडी फॉर्च्युनर गाडी द्या, हे द्या, बंगला द्या, ही मागणी केली जाते. ही सगळी खोटी प्रतिष्ठा आहे. वास्तविक मुलीच्या वडिलांनी किंवा मुलांनी हे पैसे जे वाचून त्यांच्या ना नावे ठेव ठेवली पाहिजे आणि त्याचा उपयोग त्यांना भविष्यात आला पाहिजे. कारण आता सध्याचं जीवन महागाईचं आपण बघतो, लोक त्रस्त आहेत, पण हे न करता लोक एक एक करोड, दोन दोन करोड, पन्नास लाख रुपये असे जर लग्नामध्ये खर्च करणार असेल ना, ह्याचा काय उपयोग नाही. त्या कुटुंबाला त्याचा काहीच फायदा नाही. लोक दोन दिवस लग्नात येतील, जेवतील, खातील, बतील, खूप मोठं लग्न केलं, पण याचा उपयोग भविष्यात काहीच नाही. पण तेच जे पैसे वाचवले आणि ते जर त्यांच्या बँकेत ठेवले नातवाच्या नावाने, ह्यांच्या नावाने, तर त्याचा निश्चित त्यांना उपयोग होणार आहे. आणि हा प्रश्न फक्त एका समाजामध्ये नाही, हा सगळ्या समाजामध्ये अशी परिस्थिती आहे. इथून पुढे वास्तविक सगळ्या समाजाने निर्णय घेतला पाहिजे की फक्त लग्न न मोठी न करता मोजक्या लोकांमध्ये आपले काय पाहुणे असतील, नातेवाईक असतील किंवा थोडेफार जवळचे मित्रपद असतील, शे दोनशे तीनशे लोकांमध्येच लग्न केलं पाहिजे. आज जर तुम्ही बघितलं लग्न करायचं पाच पाच दिवसाची लग्न असतात, कार्यालयाचं भाडं सात सात आठ आठ लाख रुपये, जेवणावळीचा खर्च पंचवीस तीस लाख रुपये, बाकीचा खर्च मग बघितले बघितले आणि इव्हेंट करतात, मेहंदीचा इव्हेंट आला, रात्रीचा वेगळा इव्हेंट आला, कुठली बॅचलर पार्टी आली.
पाच पाच दिवसांची लग्न असतात. तुम्ही पाहिले तशी लग्न समाजात?
ॲक्च्युली या सगळ्या खोट्या प्रतिष्ठा आहेत. ह्याचा वास्तविक समाजामध्ये त्याचा पुढचं भविष्यावर त्याला काही उपयोग नाही त्या परिवाराला. पण हेच जर पैसे वाचवले त्यांच्या नावाने ठेवले तर निश्चित त्या मुला मुलीला त्यांच्या नाव होणारे अपत्य असेल त्याच्या शिक्षणाकरता कुठल्या ह्याच्याकरता त्याचा उपयोग होणार आहे. हा विचार नक्की समाजाने घेतला पाहिजे.
निश्चितच प्री वेडिंग सारखी संकल्पना सुद्धा आता आलेली आहे. म्हणजे फोटोग्राफी किंवा अशा ज्या गोष्टी असतात त्याच्यावरती सुद्धा लाखो रुपये लोक खर्च करतात.
काय झालेलं आहे, एक तर समाजावरती सोशल मीडियाचा फार गैरवापर होतो. एकमेक त्या सोशल मीडियावर त्या नादामध्ये त्याच्यामध्ये स्पर्धा लागते.
स्पर्धा होते.
आणि आम्ही समाजात एक आता नवीन एक घटना स्थापन करणार आहे की कसं लग्न समाजाने एक आचारसंहिता त्याला बांधून घेणार आहे की स समाजातल्या बलाढ्य लोकांनी एक त्या आदर्श त्यामध्ये भूमिका मांडली पाहिजे. बलाढ्य लोकांनी कुठेतरी गोरगरिबांच्या लेकरांना जवळ केलं पाहिजे, त्यांची कुठेतरी समाजाने त्यांना हातभार लागेल, कुठेतरी शिक्षणासाठी मदत होईल, त्यासाठी उपयोग होईल, अशी लोक पुढे आली पाहिजेत. लग्नांसाठी आवडहव्य खर्च आणि त्यातमध्ये रेस लागते. समाजामध्ये ह्याने असं केलं की माझ्या मुलाचं असं झालं पाहिजे, मग माझ्या मुलीचं असं झालं पाहिजे. प्रत्येकाला मुला मुलींची आवड असते, लग्न चांगलं थाटामाटात करण्याची इच्छा असते, पण त्यासाठी कर्ज काढून ऋण काढून आणि त्या मुलीवर मुलीला तिथं मिळणारं सुख बघतच नाहीत. त्याचा बंगला बघितला जातो, त्याच्याकडे असणाऱ्या गाड्या बघितल्या जातात, त्या ऐशोआरामाच्या गोष्टी बघून मुलींना तिथं दिलं जातं. त्यानंतर होणारे त्रास, होणारा छळ, त्यानंतर ती, ती लग्न लांब लचक टिकत पण नाहीत. आम्हाला आम्ही स्वतः नजरेने बघितलेली नामांकित लोकांची समाजामध्ये आमच्या लग्न तुटलेली आहेत, तिथं घटना घडलेल्या आहेत. पण त्या समाजातल्या आम्ही परत एकदा त्यांना आवाहन करतो, बलाढ्य लोकांनी पुढं आलं पाहिजे, समाजाला एक चांगली आचारसंहिता दिली पाहिजे. कुठेतरी गोरगरीब पण लग्नाला एक प्रथा राहिली पाहिजे की लिमिटेड लोकांमध्ये लग्न करा. तीन तीन पाच पाच हजार लोकांची जेवणावळी असते, तीन तीन दिवस जेवणं चालतंय. आम्ही अशी पण लोकं बघितली की साठ साठ सत्तर सत्तर लाख रुपये केटरिंगची बिलं दिलेली आहेत. भयानक अवस्था आहे. यातनं समाजाने शिकलं पाहिजे, कुठेतरी सावरलं पाहिजे.
समाजाची बैठक बसणं हे आता फार महत्वाचं आहे, कारण कुटुंब छोटं असतं आणि अशा वेळी जर समोरची पार्टी जर अ, पैशाने सधन असेल आणि मग ती कुठेतरी दबाव आणायला बघते गरीब पार्टीवरती, दुसऱ्या पार्टीवरती, तर अशा वेळी समाजाने समोर बसून अ, त्यांना सांगितलं पाहिजे की नाही, मुलीच्या मागे सुद्धा आम्ही उभे आहोत किंवा आम्ही तुमच्या विरोधामध्ये आहोत.
हो. हो.
तर अशा पद्धतीने तुम्ही म्हणता पुण्यात बसतं, पण मग बाकी महाराष्ट्रामध्ये असं काही चालतं का?
अ, नाशिकला चालतं, मुंबईला काही ठिकाणी चालतं की जे समाज एकत्र बसतात.
हं.
आणि काय आता कसं आमच्या लोकांचे पण नातेवाईक मुंबईमध्ये आहे, आमच्या इथं काही परंपरा ज्या आहेत त्या ते, ते पण चालवतात ना. म्हणजे जर तिथं काही प्रॉब्लेम आला, मोठा प्रॉब्लेम आला तर तो निवडायचं काम करायचं, ते काम आम्ही सगळे मिळूनच करतो. आता हा पुण्यामध्ये जसं तुम्ही म्हणलं की
तर पुण्यामध्ये अशा कुठल्या मुला मुलीचा केस आली तर तुम्ही सोडवता का?
सोडवतो ना, आमचे आता फार मुळशीपर्यंतचे आमचे म्हणजे आमचे एक आदर बाबनराव नांगरे म्हणून होते, सभापती होते ते मुळशीचे, ते त्यावेळेस करायचे की बाबा कुणाच्या घरी काय प्रॉब्लेम आहे का, तो जर असेल तर तिथं घरी चार जण बसवायचो आम्ही आणि बसून तो मिटवायचो की बाबा जास्त करून आहे ना तोडायचं नाही, जोडायचं कसं ते बघायचं आणि ते जोडण्यासाठी काय लागेल ते सगळं पुरवायचं. पण अशा मागण्या नाही कधी झाल्या की बाबा ज्या मागण्या असतील तर त्या मागण्या कशासाठी आहेत, काय आहे.
पण मग त्या अशा फ्लॅटच्या मागण्या, गाड्यांच्या मागण्या ह्या ज्या आता व्हायला लागल्यात.
हा हो, पण आता कसं आहे की त्यावेळची गोष्ट वेगळी, आता वेगळी. आता आम्ही काय करतो की तो मुलगा सदन व्हायला पाहिजे, त्यांनी नोकरी लागली पाहिजे, त्याला त्याला नोकरी लावण्यासाठी आम्ही प्रयत्न करतो की बाबा त्याला नोकरी लागली तो त्याच्या पायावर उभा राहू शकतो.
पण अ, मगाशी आपण जो मुद्दा म्हटलो होतो की अ, मुलीच्या आई-वडिलांनी म्हणजे आता जुळवून घे, क- आपण खूप खर्च केलेला आहे, समाज काय म्हणेल, या एका भीतीने मुलीला जुळवून घे असं सांगणं, त्याकडे कसं बघता?
ॲक्च्युली कसं आहे की आता लोक आहेत ना, खरंच ॲक्च्युली लाज खातर किंवा आपली इज्जत जाईल, मुलीची अशी बातमी बाहेर होईल, हे प्रश्न मांडत नाहीत. वास्तविक ही हे घटना घडल्यानंतर तिच्यामुळे आई वडिलांनी समाजाच्या चार लोकांना घेऊन बसून बसायला पाहिजे होतं आणि त्यांच्याकडे हा प्रश्न मांडला गेला पाहिजे होता. हा सामाजिक ह्याच्यातनं जाती व्यवस्थेतनं हा प्रश्न सोडवायला पाहिजे होता. पण त्यांनी काय केलं असेल किंवा त्यांनी ती मग घरात बसून करून ठेवलं, पोरीला प्रेशर केलं की बाई तू राहा, आपली इज्जत जाईल, हे जाईल. ॲक्च्युली ही खोटी परंपरा आहे. मुलगी जर जीवानिशी जाणार असेल तर आज आज त्या मुला मुलीच्या वडिलांचा टाहो बघितला तर अंगावर अक्षरशः शहारे येतात. हाच जर त्यांनी आधीच जर मुलीला घरी आणली असती, तिथे तिने जेव्हा ती तक्रार केली आणि तिला घरी आणली असती, तर आज ते बिचारा लेकरू वाचलं असतं.
आज आपल्याला ही वेळ तिच्याकरता अशी ही बोलायची वेळ नसते आली.
बोलायची आली नसेल.
ॲक्च्युली आई वडिलांची सुद्धा चूक, जर तुमच्याकडे असं काही झालं, तुमच्या मुलीला काही त्रास असेल काय असेल तर तुम्ही समाजाच्या लोकांकडे किंवा जे सामाजिक काम करतात त्यांच्याकडे हा प्रश्न मांडला पाहिजे, लोकांना घेऊन त्या लोकांची चर्चा केली पाहिजे, त्यातून हा प्रश्न सोडवला पाहिजे, प्रयत्न केला पाहिजे. प्रश्न सुटेल काय माहीत नाही, पण हा प्रयत्न केला पाहिजे. त्यातनं चांगलं होत असलं होत नसेल तर मुलीला निश्चित घरी आणून तिला त्यांनी संगोपन केलं पाहिजे. असं सामाजिक लाज खातर की आपली पोरगी आता लग्न सोडून घरी आले आणि समाज काय म्हणेल हा विचार न करता आज ती बिचारा लेकरू गेला, आता समाज काय म्हणणार, फक्त श्रद्धांजली वाहणार आणि हेच करणार, रडणार दोन दिवस. दोन दिवसांनी परत समाज आहे त्या त्यांच्या कामाला लागणार आहे. त्या बिचारा आई बापाला आयुष्यभर हे दुःख घेऊन जगावं लागणार आहे की आपल्या मुलीने आपल्याकडे तक्रार केली होती, पण आपण तिच्याकडे लक्ष दिलं नाही, खोट्या पर प्रतिष्ठेकरता आपण तिच्याकडे दुर्लक्ष केलं आणि तिला नवऱ्याकडे हा बा समाज काय म्हणेल असं म्हणलं, हा प्रश्न निर्माण झालेला आहे.
खरं तर हा फार महत्वाचा मुद्दा आहे. मला वाटतं समाजातले काही यंग प्रतिनिधी पण आपल्यासोबत आहेत, आपण त्यांच्याशी पण बोलूया. अ, तू पण अनेकांच्या लग्नाला जात असशील, कार्यक्रम बघत असशील, कसं बघतो याकडे?
माझ्या ऑफिसमध्ये अं, नाशिक, लातूर अं, किंवा बीड, उस्मानाबाद या ठिकाणची वेगवेगळ्या भागातली खूप लोक, म्हणजे खूप मुलं माझ्या ऑफिसमध्ये कामाला आहेत. ऍक्च्युली ह्या सगळ्याचा इश्यू काय माहिती का, की आजकाल ज्या प्रकारे इंस्टाग्राम आणि रील्स ह्याच्यावरती आहे ना, अं, ज्या प्रकारे लोक म्हणजे आजकालच्या पिढीचं कसं झालं माहिती का, की लग्न त्यांना बघताय ना पंधरा दिवसाच्या शो साठी करायचं, लग्न त्यांना संसार करण्यासाठी करायचं नाहीये. सो त्याच्यातनं काय होतं माहिती का, आजकालची जी पण जी पोरं आहेत, आजकालची जनरेशन, मुलं किंवा मुली असू दे, ते काय करतात माहिती का, हा सगळा शो ऑफ किंवा हा दिखाऊपणा करण्यासाठी आहेत ना, स्वतःच्या नावावर बँकेतनं किंवा इथून या प्रकारे या सगळ्या प्रकारात नाही ना लोन काढून आहे ना, फक्त की आपल्याला माझ्या मित्रांनी एक गोष्ट केली, माझ्या मित्रांनी लग्नामध्ये एवढं केलं म्हणून मला आता त्यापेक्षा जास्त करायचं, त्यामुळे लोन काढून आजकालच्या I T कंपनीमधले मुलं असू दे किंवा मी स्वतः I T कंपनीमध्ये कामाला आहे, मी त्या गोष्टी फील केलेल्या आहेत. त्यामुळे मी सांगू शकतो की माझे खूप सारे मित्र असे आहेत की ज्यांनी स्वतः अ, बँकेतनं भरमसाठ लोन काढून लग्न केलेले आहेत आणि अशी आहेत की पंधरा पंधरा वीस वीस दिवसांनी त्यांची लग्न तुटलेली आहेत. सो हे हा कसं आहे, ह्याच्यामध्ये या सगळ्या आत्ताची जी परिस्थिती आहे ह्याला कारणीभूत हे इंस्टाग्राम आणि रील्स आहे.
त्यांचं असं म्हणणं होतं की ज्येष्ठांना विचारलं पाहिजे. आपण बघतो की आई वडील गावाकडे असतात आणि जोड्या जोड्या अ, शहरांमध्ये राहत असतात. कसं असतं, दोनच लोक असतात, समान वयाची असतात, भांडणं जास्त होतात.
हो हो होतात.
सो अशा वेळी मला नेहमी वाटत असतं की एकत्र कुटुंब असणं आणि अ, संयुक्तिक कुटुंब असणं, संयुक्तात
एकत्र कुटुंब असणं फार महत्त्वाचं आहे, कारण एकत्र कुटुंबामध्ये तुम्ही राहत असताना तुमचं जेव्हा लग्न होतं तेव्हा तुमचे जे नवरा बायको असतात त्यांचे त्यांना एकमत व्हायला बरेच कालावधी लागतो. अगदी पहिल्या दिवसापासून ते एकमत होतील प्रत्येक गोष्टीत असं नाही. माझ्या मते असं स्पष्ट मत राहील आणि ही वंजारी समाजाची भूमिका म्हणून पण आचारसंहिते आम्ही टाकू टाकणार आहोत की बाबा लग्न झाल्यानंतर लगेचच इमिजिएट तुम्ही मुलगा वेगळा राहिला पाहिजे, मुलगी वेगळी राहिले पाहिजे हा हट्ट धरू नका, कारण काही दिवस लागतात मतां मतं एकत्रित व्हायला. तर अनैतिक संबंध झालेली ती जी महिला आहे, गर्जेंची जी जे काय नाव आपल्याला घ्यायचं नाही कोणाचं, त्या महिलेचं नाव कुठं आहे?
त्या महिलेवर पण निश्चित गुन्हा दाखल झाला पाहिजे. जसे गर्जे आहेत, जसे पालवे आहेत, तशी ती जी काही अफेअर असणारी जी महिला आहे त्या महिलेवर गुन्हा दाखल झाला पाहिजे. त्या महिलेला जर का माहिती होतं की आपलं जे काय ते मिळ जे काय नाव आहे हे लग्न करतायत, गर्जे जर का असे काय जर का खरं असेल ते लग्न करतील, काहीतरी या गोष्टीमध्ये त्यांना थांबवलं पाहिजे होतं, घरच्यांना पण जायला पाहिजे होतं की तुम्ही हे माझ्याशी पण लग्न केलेलं आहे, ह्यांच्याशी पण करताय, मग असं का? वंजारी समाजाची आचारसंहिता, मग प्री वेडिंग शूट असेल, पोस्ट वेडिंग असेल, तुमचं प्रेग्नन्सी नंतर जे तुम्ही शूट करता ह्यावर आम्ही बंदी घालणार आहोत. लाखो रुपयांचा खर्च, कॅमेरामॅन कॅमेरावाला तुम्हाला बळी पाडतो, कॅमेरावाला करोडपती होतो, कॅमेरामॅनच्या तुम्ही बळी पडून तुम्ही ते पैसे त्याला देता आणि तुम्ही भिकारी होता. अजून एक असा विषय आहे की लग्न चार पाच दिवसाचं घेता कामा नये. एका दिवसामध्ये लग्न, सकाळी हळद, दुपारी साखरपुडा, दुपारी तुमचं लग्न, त्यानंतर जेवण, सहा वाजता घरी. मॅक्झिमम जर का ज्यांना इच्छा आहे त्यांनी संध्याकाळी लग्न करावं आणि एका दिवसात लग्न उरकायचं. तुमचा जो काय तुम्हाला पैसे खर्च करायचे आहेत ते मुलाच्या आणि मुलीच्या जे काय तुम्हाला द्यायचे त्यांच्या नावावर एफ डी करा, त्यांच्या नावावर सोनं करा, त्याच्यावर सासू सासऱ्यांचं किंवा आई वडिलांचं नाव असणार, सही त्यांची असणार. त्यांनी सांगायचं मुलीला, वडिलांनी मुलीला सांगायचं तू तुझ्या नवऱ्याबरोबर कष्ट कर, तुम्ही दोघं कष्ट एकत्रित संसार करा, तुम्ही नोकरी धंदा करून तुमचं क हे करा. जेव्हा तुम्हाला इमर्जन्सी असेल ना, इमर्जन्सी फंड हा आहे, आम्ही जेव्हा मरू वरती तेव्हा हे पैसे तुमचेच आहेत, ह्या पैशाला आम्ही कुठलंही हे राहणार नाही, हे पैसे तुमचे आहेत. जेव्हा इमर्जन्सी फंड, मेडिकल इमर्जन्सी, तुमच्याकडे पैसे नसतील, खायचे प्यायचे वांदे असतील, नोकरी गेलेली असेल, व्यापार बंद झालेला असेल, तेव्हा हे पैसे तुम्हाला उपयोगाला येतील. अशी बरीचशी उद हां अशी करणार आहोत.
तुम्ही अशी आचारसंहिता करणार आहात?
अशी बरीचशी उदाहरणं आहेत की पन्नास पन्नास लाख रुपये खर्च केलेत आणि दोन वर्षांनी त्यांच्याकडे खायला पैसे नाही आहेत. अशी बरीचशी उदाहरणं आहेत की ज्यांची नोकऱ्या गेल्यात, धंदे पडले, धन धंदे बंद पडलेत करोनामध्ये. करोनाच्या आधी लग्न केलं, लाखो रुपये खर्च केले, नोकरी गेली, बिझनेस बंद झाला. बिझनेस बंद झाल्यानंतर तेच पन्नास लाख रुपये तुम्ही खर्च केले होते, तर का सेव्हिंग केले असते तुम्ही चार वर्ष पुढचे काढले असते. काय ह्या पैशाला करायचंय काय, काय दिखावा करायचा आहे? दोन दिवस तुम्ही जेवणार, नाचणार, इव्हेंट करणार, इव्हेंटवाले पैसे कमवणार, कॉन्ट्रॅक्टर का पैसे कमवणार, कॅमेरा पैसे कमवणार, तुमचा बाप, तुमचे आई वडील पैसे एफड्या मोडून सोनं मोडून तुमचं लग्न करणार, लोकांकडनं कर्ज घेऊन काढून लग्न करणार, जाताना बाप रडणार मुलीच्या ह्याच्यामध्ये, दुःख होणार आणि परत वर्षाने परत रडायचं का, का तर ती वरती गेली. अरे काय तो तुम्ही पालव्यांचे मिस्टर हे नवरा बघा काय म्हणालाय काल की हे काय केलं मी, गरिबांना पोरं द्या, हे नाही द्यायला पाहिजे, हे मी चुकलो, माझ्या मुलीला गमावलंय मी आज, हे अशा गोष्टी झाल्या नाही पाहिजेत,
व्हिडिओ रेकॉर्डिंग आहे.
नाही केलं पाहिजे असं. हे वंजारी समाज असो, मराठा समाज असो, जैन समाज असो, काय चाललंय काय काय हे सगळे ह्याला. आणि माझ्या मते हे वरपर्यंत पोचलं पाहिजे. पालकमंत्री असोत किंवा अजून राज्य शासन असो, ह्या गोष्टींवर काहीतरी प्रोटोकॉल आले पाहिजेत, काहीतरी मर्यादा आल्या पाहिजेत.
नक्कीच. आणि त्यामुळे आता
तीव्र निषेध या गोष्टीचा.
एकूणच तुम्ही आपण जेव्हा या सगळ्यांशी बोललो तर दोन तीन गोष्टी फार अ, प्रकर्षाने समोर आल्या. एकतर अ, शहरी भाग आणि ग्रामीण भाग यातली मानसिकतेमध्ये काहीसा फरक आहे एक, आणि दुसरं म्हणजे आता समाजाकडनं आचारसंहिता केली जाणार आहे, विशेषतः कमी खर्चामध्ये लग्न करावीत, बिग फॅट वेडिंग नसावीत आणि मुलीच्या वडिलांवरती तितका भार नसावा, अशा पद्धतीचं हे सगळं म्हणणं आहे. मात्र अ, अशा चर्चा इतर वेळी सुद्धा व्हायला हव्यात. त्याच्यासाठी डॉक्टर गौरी गर्जेसारख्या एखाद्या तरुणीचा जीव जायला नको हे मात्र या ठिकाणी प्रकर्षाने वाटतं. व्हिडिओ जर्नलिस्ट प्रदीप खेंगरेसह मी नेहा सराफ, सकाळ, पुणे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.